गोकुळवर शिरोळ तालुक्यातील संचालक नसल्याची खंत, राजगोंडा पाटील यांचं वक्तव्य. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळची शिरोळ तालुका संपर्क सभा नुकतीच जयसिंगपूर येथे संपन्न झाली. यावेळी सर्व विषयांवर चर्चा झाली. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा व दत्तवाडचे माजी उपसरपंच राजगोंडा पाटील यांनी जिल्हा दूध संघावर शिरोळ तालुक्यातील संचालक नसल्याची खंत व्यक्त केली. याला तालुक्यातील दूध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांबरोबर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी योग्य मुद्दा मांडल्याबद्दल दाद दिली. आताच्या महापूर व अथवा अन्य कुठल्याही कठीण प्रसंगी शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा हक्काचा माणूस नसल्यानं शिरोळ तालुक्यातील समस्या सुटणार कशा असा प्रश्न उपस्थित केला जातोय. एकेकाळी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व निर्णय आणि नेमणुका शिरोळ तालुक्यातून होत होत्या, त्यात शिरोळ तालुक्यातील संचालक गोकुळवर नाही याबाबत तालुक्यात प्रचंड नाराज आहे. हे योग्य वेळी योग्य ठिकाणी व्यक्त केल्याबद्दल राजगोंडा पाटील यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.
त्यावेळी निश्चितपणानं आमचा हक्काचा माणूस संघावर असावा, आमची एवढी विनंती आहे.
संच असता हो, आम्ही निवडत नाही, सभासद निवडत असता.
आबाजी पण आमच्या तालुक्याचा विचारच केला गेला नाही. एकेका तालुक्यात चार चार संचालक आहेत, पण आमच्या शिरोळ तालुक्यात एक.